नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे आज अ, कादवा माळुंगी या ठिकाणी आलेलो आहे. अ, भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काका नमस्कार. आपलं नाव?
शांताराम माधवराव पाटील.
भाऊ आपलं?
सतीश शांताराम पाटील.
सतीश शांताराम पाटील.
पाटील.
म्हणजे आपल्याला भरपूर नावानीच ओळखतात. ती. आपण साधारण अ, टोमॅटो किती वर्षापासून करताय?
टोमॅटो साधारण आठ ते दहा वर्षापासून करतोय.
दहा वर्षापासून करताय.
हम्म.
आणि पहिल्या वर्ष आहे की पहिलं वर्ष जात आहे तुमचं का माझं मार्गदर्शन घेत आहे?
मार्गदर्शन हो हो.
अ, शेतकरी मित्रांनो, आता जर बघितलं आपण सगळ्यात पहिले तुमचं आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. टोमॅटो पीक असेल, फळ पीक असेल, भाजीपाला पीक असेल, सगळ्या अ, जे काही तुमचंवालं शेती संदर्भातील जे काही व्हिडिओ आहे यामध्ये जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मार्गदर्शन घ्यायचं असेल तर खाली ऑफिसचे नंबर आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून घ्या, प्लॉट रजिस्टर करा आणि परिपूर्ण मार्गदर्शन घ्या. आणि जर पूर्ण मुलाखत बघायची असेल तर मुलाखतीच्या शेवटीला तुम्हाला स्प्रे पण दिले जातील, त्याकरता तुम्हाला पूर्ण मुलाखत बघायची आहे. आता आम्ही आमच्या मुलाखतीला सुरुवात करतो. भाऊ, आत्तापर्यंत जे काही तुम्ही मार्गदर्शन घेतलं माझं, बरोबर आहे?
बरोबर.
अ, साधारण किती दिवसापासून घेतलेलं आहे?
ते साधारण चाळीस बेचाळीस दिवसापासून घेतले लागवडीपासून.
चाळीस बेचाळीस लागवडीपासून, म्हणजे प्लॉटला बेचाळीस दिवस झालेले,
हम्म. बेचाळीस दिवस झाले.
डोस बीस टाकून सगळं.
हम्म.
डोस बीस टाकून, म्हणजे बेडपासूनच पूर्ण मार्गदर्शन घेतलेलं आहे.
बेडपासूनच.
अ, सगळ्यात महत्त्वाचं प्लॉटच्या मुळीपासून सुरुवात करू आपण. आता मला प्लॉटची जी काय आपण बेडवर केलेलं आहे मुळी दाखवून द्या शेतकरी मित्रांना. मुळीची संख्या कशी वाटती?
मुलीची संख्या खूप आहे एकदम.
चांगली आहे.
सब
जबरदस्त आहे.
खूप जबरदस्त,
हो.
आणि ह्या ठिकाणी किती पाणी तुंबतं, किती दिवस पाणी तुंबलेलं आहे?
पूर्ण भरपूर पाणी तसं पूर्ण पेपर पर्यंत असं वाहेल आहे.
पाणी तसं ना पावसाचं येतं, पूर्ण पेपर पर्यंत तुंबलेलं होतं. हो.
पूर्णपणे तुंबलेलं होतं,
तुंबतं आणि लगेच म्हणजे निघून जातं, पण मग पेपर पर्यंत पाणी येतं.
पूर्ण पाणी येतं,
हो.
आणि पंधरा दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्याकडे. हो,
कंटिन्यू पाऊस चालू आहे. जर बघितलं शेतकरी मित्रांनो, पंधरा दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि मुळ्यांची संख्या तुम्ही तर आता बघितलीच व्हिडिओमध्ये, पांढऱ्या शुभ्र मुळ्या पूर्णपणे बेडच्या बाहेर निघताय, मल्चिंगच्या बाहेर निघताय, अशी कंडिशन आहे. आम्ही मल्चिंगवर केलेलं आहे थोडंसं, पण कंडिशन अशी का आता माझ्या पायाखाली सुद्धा टोमॅटोच्या मुळ्या आहे, फुल जाळं झालेलं आहे.
पूर्ण जाळ आहे मुळे.
शेतकरी मित्रांनो, ह्या कंडिशनमध्ये त्यांनी आता जर बघितलं आपले ॲप्लिकेशन किती झाले?
ॲप्लिकेशन चार ते पाच झाले आपले.
चार ते पाच ॲप्लिकेशन झाले.
हो.
आणि चार ते पाच ॲप्लिकेशन घेताना थोडाफार डाऊट नाही आला का बा एवढं कमी कसं काय?
नाही. <laughs> कारण सर फुटवे प्रॉपर निघाले
मी काय म्हणतोय, हम्म, हम्म,
आणि थोडी पोल्युशन ते मापात वाटायची ना,
पहिल्या ॲप्लिकेशन मध्येच.
हा बरोबर आहे. म्हणजे झाडाला जर आपण ॲप्लिकेशन दिलं तर
टमाट्याची पोल्युशन चांगली होती.
हो.
आठ दिवस फक्त बघत राहायचं.
हो, दोन ड्रिचिंग केलं त्यामध्येच रिझल्ट दिसायला लागले फुटवे वगैरे, त्यामुळे शंका यायचं कामच नाही.
हां हां, काही विषयच राहिला नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं टोटल आपले चार एकर प्लॉट माझ्याकडे दिलेले.
हो.
चार एकरमध्ये जर बघितलं आपण, आता हा किती दिवसाचा झालेला आहे?
हा बेचाळीस दिवसाचा आहे.
बेचाळीस दिवस
अ, पाठीमागचा प्लॉट आणि एक अजून एक येतो
तो चाळीस दिवसाचा आहे. तो अठ्ठावीस दिवसाचा आहे.
अठ्ठावीस दिवसाचा. असे दोन्ही तिन्ही प्लॉट आहे, तिन्ही तीन प्लॉट
ते
तोही बांधून गेला अठ्ठावीस दिवसाचा.
बांधून गेलेला आहे. तो अठ्ठावीस दिवसाचा तरी बांधणी होऊन गेलेली आहे, फुलकळी अवस्थेत आहे ते.
हो. हो.
शेतकरी मित्रांनो, आपण लागवडीपासून मार्गदर्शन करत असतो. आता जर बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी आपले दोन वर्षापासून व्हिडिओ बघत होते, बरोबर ना?
दोन वर्षापासून व्हिडिओ बघत होतो.
त्यांनी आपण जे म्हणतो ना चमत्काराला आपला नमस्कार हा खरंच घेतलेला आहे. जे काही तुम्ही आतापर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं ते प्रत्यक्षात तुम्हाला अनुभवायला मिळालं
अनुभवायला मिळाले. हो,
दिसतच
मिळालंय.
दिसतंच आहे ते, रिझल्ट पण दिसतंय.
हम्म.
प्लॉट मध्ये दिसत राहिलं.
दिसू राहिलं. आता जे काही आपण फुलकळीचे ॲप्लिकेशन दिलेलं आहे त्याचे पण रिझल्ट दिसायला लागलेले.
हो, त्याचे पण रिझल्ट दिसायला लागले.
आणि जर बघितलं आपण तर झाडाची इम्युनिटी पॉवर कशी
स्ट्रॉंग आहे एकदम.
स्ट्रॉंग आहे एकदम.
हो.
अ, एकंदरीत असं वाटतंय का यावर्षी जे काही मी बोललो त्या पद्धतीने उत्पन्न क्रॉस करशाल
हो,
करू करू
दरवर्षाच्या तुलनेत?
दरवर्षाच्या तुलनेत वाटतंय शंभर
शंभर टक्के करू.
शंभर टक्के करशाल.
टक्के.
शेतकरी मित्रांनो, हे लागवडीपासून मार्गदर्शन असावं लागतं किंवा मध्यंतरी जरी घेतलं तरी आपण प्लॉट व्यवस्थित करून देत असतो. त्यानंतर जर बघितलं अशा कंडिशनमध्ये तुम्हाला काय करायचं असतं, आता जर बघितलं आपण दिंडोरीमध्ये सारखा पाऊस चालू आहे,
हो, सतत पाऊस चालू आहे.
सारखा पाऊस असतो सतत.
सतत पाऊस चालू आहे. पावसाला सगळ्यात महत्त्वाचे आज वैतागलेले शेतकरी.
बरोबर.
अ, आणि तुमच्या इथं सगळ्यात महत्त्वाचा अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे डम्पिंगचा.
डम्पिंगचा.
आपल्या प्लॉटमध्ये जाणवला का
नाही.
नाही जाणवलं पण आता हे जवळजवळ स- सात वर्ष झाले टमाट्यावर टमाटे.
आज? हं, टमाट्यावर टमाटे,
पण मग अजून एकही झाडाला काही असं कुठं जाणवलं नाही, कुठंच नाही.
एकही झाडाला इजा झाली नाही, काही प्रॉब्लेम.
कोरडं सोडलं नाही, काही नाही, तुमचंच फक्त चालू.
आणि दुसरी
हो,
कंटिन्यू चालू आहे. आता मी काय म्हणतो भाऊ, साधारण अं, तुम्ही जी काही थिअरी चालू केली बरोबर, थिअरी चालू केल्यानंतर पहिल्या दिवसापासून आज तुमचा बेचाळीस दिवसापर्यंत ह्या टोकापासून ते त्या टोकापर्यंत आणि टोटल ह्या एक एकरपासून ते चार एकरपर्यंत पहिलं झाड ते शेवटचं झाड
शेवटचं झाड एकदम एकसारखं आहे.
एकदम सारखे पण आहे.
एकसारखं आहे.
एकसारखे पण आहे.
काही सारखी आहे एकदम.
आणि फुलकळी सेटिंग एखाद्या झाडाला कमी जास्त,
काहीच नाही,
नाही, काही कुठलंच नाही
व्हायरस
व्हायरस नाहीच.
काही.
पूर्णपणे निरोगी, इम्युनिटी पॉवर शंभर टक्के झाडाला.
पूर्णपणे निरोगी. शंभर टक्के हो.
जर बघितलं शेतकरी मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं झाडाचं इम्युनिटी टिकून राहणं खूप गरजेचं आहे. इम्युनिटी टिकली तर तुम्ही आज मान्य करू शकता का स्प्रे खर्च कमी होतात.
कमी होता.
शेतकरी मित्रांनो, आता अ, यानंतरचं जे मार्गदर्शन आहे माझं तुम्हाला, या जे दिंडोरी जे वातावरण जर बघितलं आपण, सुकव्याचा प्रॉब्लेम आहे. सुकव्याच्या ठिकाणी जर बघितलं आपण तर एक साधारण ग्राफ्टिंगचे प्लॉट जास्त आहे.
हो.
ग्राफ्टिंगची साधारण उंडी जाती नऊ रुपयाला आणि ही उंडी जाते साधारण दीड एका एक रुपया ऐंशी पैसे, बरोबर, चाळीस पैसे ऐंशी पैसे अशा का याच्यामध्ये जाती.
हो, एक रुपया चाळीस पैसे ते ऐंशी पैसे. हं.
हा साधारण किती नऊ टक्क्याचा फरक पडतोय.
हो,
आणि इथंच तुमचा जर पूर्ण खर्च निघून जाणार असला तर पदरात काय पडणार आहे? मार्केट तीस चाळीस रुपये राहिलं तर काय पदरात पडणार आहे?
काय पडणार, बरोबर आहे.
तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्हाला नियोजन घ्यायचं असेल तर शंभर टक्के घेऊ शकता. डम्पिंगसाठी शंभर टक्के नियोजन आहे. त्यानंतर फुलकळीसाठी आहे, फुगवणसाठी आहे, सेटिंगसाठी आहे. आता यानंतरचं मार्गदर्शनमध्ये जे काही तुम्ही बघताय प्लॉटवर करपा गेरवा येण्याचे कारणं खूप आहे. त्यासाठी आता तुम्हाला नियोजनमध्ये जर घ्यायचं असेल तर व्हॅलिडामायसिन खालून एक लिटर सोडायचं आहे, कॉपर अर्धा किलो सोडायचं आहे. एकत्रित सोडल्यानंतर तुम्हाला प्रिव्हेंटिव्हमध्ये प्लॉटमध्ये खालून जो काही गेरवा येण्याचा प्रकार आहे हा खूप कमी प्रमाणावर घडतो. त्यानंतर वरूनमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट स्प्रे करायचे. कॉन्टॅक्टमध्ये घेत असताना पहिले जर टिपका आलेला असेल, टिपक्यासाठी स्प्रे घेताना कॉपर अडीचशे ग्राम आणि स्टेप्टो साठ ग्रॅम. त्यानंतरचा जो स्प्रे एंट्राकॉल चारशे ग्राम, सेविक एकशे वीस ग्रॅम. तिसरा जो स्प्रे जेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्राम, सेविक एकशे वीस ग्रॅम, संचारपोटी पाचशे मिली अशा प्रकारे स्प्रे घेऊ शकतात. तीन स्प्रेमध्ये तुमचावाला कोणताही रोगाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्यानंतर तुम्ही कस्टोडियाचा स्प्रे घेऊ शकता, मेलेडिओचा घेऊ शकता, कोणताही हाय बुरशीनाशक घेऊ शकता, परंतु जरूरत तर काय पडणार नाही, कारण मी तर आजपर्यंत काही एवढे हाय कॉम्बिनेशन दिलेले नाही आहे.
गरज नाही पडणार.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं, जर अशा कंडिशनमध्ये अजून थोडा काही प्रॉब्लेम जाणवत असेल, लाल कोळीचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर मेरिऑन आणि आबासिनचं कॉम्बिनेशन तुमच्यासाठी खूप छान आहे. मेरिऑन ऐंशी मिली आणि आबासिन पण शंभर मिली अशा प्रकारे दोनशे लिटरसाठी तुम्ही स्प्रे घेऊ शकता.
फुलकळी ड्रॉपिंग होत असेल तर कोणताही फुलविक ॲसिड घ्या, साधारण पन्नास मिलीपासून ते शंभर मिलीपर्यंत. प्लॅनोफिक्स असेल तर तीस मिली, त्यानंतर जर फिमिंग्रो असेल तर पन्नास मिली, त्यामध्ये रोको अडीचशे ग्राम आणि बोरॉन बोरॉन अडीचशे ग्राम घ्या, किंवा आपलं टोमॅटो स्पेशल पाचशे मिली, रोको अडीचशे ग्राम आणि बोरॉन अडीचशे ग्राम अशा प्रमाणावर जर स्प्रे घेतला तर फुल सेटिंग, फुलधारणा भरपूर प्रमाणावर होते.
अडीचशे ग्राम.
सोबतच जर बघितलं फुलकूच कोणत्याही प्रकारे होत नाही भाऊ. टोमॅटो स्पेशलचा स्प्रे झालेला आहे नाही झाला अजून?
नाही झालंय अजून, नाही झालंय अजून.
जर झाला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतील.
हो.
जे काही तुमचे दांड्यामधला झाडाचा परिपक्वता आहे ती खूप टिकून राहते. झाडाचं म्हणजे आपण जे म्हणतो प पंजा कूज होणं हा प्रकार घडत नाही.
पंजाकूज.
पण जेणेकरून जर बुड सेटिंग होऊन गेली, बुड सेटिंग होऊन गेल्यानंतर ज्यावेळेस झाडाला शंभर ते दीडशे फळं लागून जातात, त्यानंतर नवीन शेंडे निघतात, नवीन फुलकळी निघती, ती शंभर टक्के कूज होती. त्याचं कारण असं आहे, त्या पिरियडमध्ये जे काही झाड अन्नद्रव्य अपटेक करतं ते जे काही अपटेक करणार आहे ते शेंड्यापर्यंत पोहोचण्याऐवजी ऑलरेडी ते फळांमध्ये जात राहतं. अशा कंडिशनमध्ये वरच्या सेटिंगचा विचार करावा लागत नाही, खालच्या सेटिंगचा करावा लागतो. पण जर तुम्हाला वरची सेटिंग जर सेट करायची असेल तर जे काही एन पी केचे डोस आहे, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असतील, ते बोरांमध्ये घेऊन तुम्हाला वरून जर स्प्रे केले तर शंभर टक्के तुम्हाला तिथं देखील रिझल्ट मिळतात. आता हा जर पंजा बघितला आपण, याची जर आपण साईज बघितली, जाडी बघितली आणि हे जर बघितलं त्याचं पंजा बघितला, असाच पंजावरती निघतो, पण त्याची काडी जी असते ती बारीक निघते, बरोबर.
बारीक असते. हो.
तिचं निघण्याचं कारण एकमेव हे असतं, जर वरून आपण तिला व्यवस्थित दिलं, एन पी के मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर शंभर टक्के त्याच्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघते आणि ती देखील सेट होते. तर अशा प्रकारे हे नियोजन आहे. तुम्हाला योग्य वाटलं?
योग्य आहे, योग्य मार्गदर्शन एकदम.
शंभर टक्के
शंभर
हो.
शेतकऱ्यांनी घेतला तर फायदा होईल का?
शंभर टक्के
सगळ्यांचं
तुम्ही आता शेजारी बघतच राहतात कंटिन्यू, फायदा होईल यांचा?
फायदा होईल, घेतलं पाहिजे. शंभर टक्के फायदा होईल.
त्यांना घेतलंच पाहिजे. मी दोन सगळ्यांनी घेतलंच पाहिजे.
घेतलंच पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे इन्फॉर्मेशन आहे. व्हिडिओ आवडला, सगळ्यात महत्त्वाचं जे काही अडीअडचणीचे शेतकरी प्लास्टिक व्हायरस नियंत्रण असेल, सोबत लीफ कर्ल व्हायरस असेल, जो काही पानांच्या वाट्या होणं आपण मराठीत म्हणतो तो असेल, सोबत जर बघितलं डम्पिंगचा प्रॉब्लेम असेल, फुलकळीचा प्रॉब्लेम असेल, फळ सेट होत नसेल, फळधारणा होत नसेल, गर्भधारणा होत नसेल, कोणत्याही व्हरायटी राहू, कोणताही प्रॉब्लेम राहू, त्याच्यावर सोल्युशन एकच आहे. तुम्ही एक वेळेस प्लॉट रजिस्टर करा, अनुभव घ्या, शंभर टक्के रिझल्ट घ्या. बरोबर आहे शेतकरी मित्रांनो, योग्य व्हिडिओ वाटला, ज्या ज्या शेतकऱ्याला गरज आहे, ज्या ज्या शेतकऱ्याचे प्रॉब्लेम आहे, ज्या ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर अडचणी येत आहे, जो प्रत्येक शेतकरी टेन्शनमध्ये त्याच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही जे बघणार आहे त्यांचं आहे आणि त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवशाल, मला ही एक अपेक्षा आहे.
बरोबर आहे.
असं नको होऊन जायला, कानागाडी केली तर लॉस होऊ शकतो
<laughs>
स्वतः बरोबर,
शेतकऱ्याचाच, आणि एखाद्याचा फायदा होत असेल तर ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
केला पाहिजे, बरोबर आहे.
केलंच पाहिजे.
बरोबर आहे, गरजेचं आहे खूप.
गरजेचं आहे होते, गरजेचं आहे असं.
शेतकरी मित्रांनो बघा, जर योग्य वाटत नक्की घ्या. धन्यवाद.